पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत पहिल्या फेरीची निवड यादी जाहीर केल्यानंतर काही दिवसामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे साहजिकच आपली भरती प्रक्रिया थांबलेली आहे. मित्रांनो, ज्या मित्रांची पवित्र पोर्टलमार्फत निवड करण्यात आली अशा मित्रांना त्या त्या जिल्हा परिषदेमध्ये त्यांची कागदपत्र देखील पडताळणी झाली. परंतु काय झालं मित्रांनो, मध्येच बदली प्रक्रियेची या ठिकाणी पत्रक पडलं आणि काही जिल्हा परिषदांनी सदर शिक्षण सेवकांना नियुक्त्या दिल्या, परंतु काही शिक्षण सेवकांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहे. आता लवकरच उर्वरित उर्वरित शिक्षकांना नियुक्त्या मिळतील. तसेच ज्या मित्रांसाठी conversion round व विथ इंटरव्ह्यूची यादी लागण्याची वाट पाहत असलेले आहे आजा अशा सर्व मित्रांसाठी आजची महत्त्वपूर्ण बातमी. तर चला बघूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे, राज्यात आत्तापर्यंत विविध जिल्हा परिषदांमध्ये सुमारे तीन ते साडेतीन हजार शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने नियुक्त्या रखडलेल्या आहेत. उर्वरित शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा देखील करण्यात येत आहे. शाळा जूनमध्ये सुरू होतात, तोपर्यंत उर्वरित शिक्षकांच्या नियुक्तीची कार्यवाही पूर्ण होईल असे आश्वासन माननीय सूरज मांढरे राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, तरी ज्या मित्रांना नियुक्त्या मिळालेल्या नाहीत अशा उमेदवारांनी नाराज न होता जूनमध्ये शाळा सुरू होण्यापूर्वी आपल्याला नियुक्त्या मिळालेल्या अस असतील मित्रांनो. तसेच याच्यानंतर लवकरात लवकर conversion round व इन विथ इंटरव्ह्यूच्या याद्या लागतील व जूनमध्ये शाळा सुरू झाल्यानंतर लगेच त्यांना मुलाखतीसाठी पाठवण्यात सुद्धा येऊ शकते मित्रांनो. तरी लवकरात लवकर सदर याद्या लागो. अंतर्गत प्रक्रिया सुरू असून जशी आचारसंहितेमध्ये निवडणूक निवडणूक प्रक्रिया आपल्याला परवानगी देईल लगेच त्या ठिकाणी याद्या डिक्लेअर होतील मित्रांनो. तसेच सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.